आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
तेवीस मार्च रोजी मालेगावातील संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथ्था व त्यांचे भाऊ कारमधून मुंबई आग्रा महामार्गाने मालेगाव शहराकडे जात असताना सहा जणांनी शिवीगाळ करत कोयत्याचा धाक दाखवत गाडीच्या काचा फोडून पंचवीस लाख रुपये रोख रक्कम बळजबरीने घेऊन तेथून फरार झाले होते. याबाबत मालेगावच्या किल्ला पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल होता. याचा तपास नाशिक ग्रामीणचे पोलीस अंमलदारांनी तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करत गोपनीय माहितीवरून अथक परिश्रम घेत लुटमार करणारे हर्षल जाधव, कुणाल पाटील, महेंद्र सोनवणे, किशोर पाटील, राहुल खैरनार, विशाल पवार, सर्व राहणार मालेगाव व आसपास यांना शिताफीने ताब्यात घेत त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, किल्ला पोलीस ठाण्याचे शिवाजी डोईफोडे, स्थानिक गुन्हे शाखेचे दत्ता गांभीरे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, पोलीस हवालदार गिरीश निकुम, सचिन देसले, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, किशोर बोडके, रोहित पगारे, विशेष पथकातील अंमलदार दिनेश शेरावते, सचिन बेदाडे, राकेश जाधव, राम निसार, किल्ला पोलीस स्टेशनचे अंमलदार सचिन भामरेस, पंकज भोये, विशाल तावडे, संदीप राठोड, प्रदीप देसले यांच्या पथकाने केली व दरोड्याचा हा गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.